आज मी तुम्हाला क्रिस्पी french fries कसे करायचे ते दाखवणार आहे.
नमस्कार, मी विनया. Vinaya's Recipes तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
याच्यासाठी हे बघा, मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे अशा प्रकारे साल काढून घेतलेले आहेत. आता ते कसे चिरायचे ते तुम्हाला दाखवते मी. सुरीने असे लांबट असे असे स्लाइस आधी करून घ्यायचे. अशा प्रकारे आधी स्लाइस करून घ्यायचे आणि मग असे उभे चिरून घ्यायचे. एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम अशा प्रकारचे स्लाइस करून घ्यायचे आणि ते लगेच पाण्यात घालून ठेवायचे, नाहीतर बटाटे आपले असे काळे पडू शकतात, म्हणून पाण्यात घालायचे. हे बघा, आणि हे बटाटे मी स्वच्छ तीन ते चार वेळा पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्या त्याच्यामुळे काय होतं, आपल्या पा बटाट्यामध्ये जे एक्स्ट्रा स्टार्च असतं ते निघून जातं, त्यामुळे हे असे मी पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यात थोडं पाणी घेतलेलं आहे पातेल्यात आणि त्याच्यात थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण उकळवायला ठेवूया. पाण्याला एकदम चांगली उकळी आल्यावर आपण जे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत ते आपण ह्याच्यात घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण घालून घेऊया. आता हे चिप्स आपण दोन ते तीन मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवर बॉईल करून घेणार आहोत. जास्त शिजवायचे नाही आहे, कारण आपण ते परत डीप फ्राय करणार आहोत, त्यामुळे आपण थोडंसं उकळवून घ्यायचं आहे फक्त. तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण हे असं काढून घेऊया आणि चाळणीत घालून ठेवूया. अशा प्रकारे चाळणीतनं आपण चाळणीतनं पाणी निथळल्यावर आपण अशा फडक्यावर मी असे पसरवून घेतलेले आहेत. हे आपण चांगले सुकायला ठेवायचे आहेत. मी पंख्याखाली ठेवलेले आहेत. एक तासभर तरी आपण असे ठेवायचे आहेत पंख्याखाली. अशा प्रकारे सुकवल्यावर french fries त्याच्यातला पाण्याचा अंश सगळा निघून जाईल आणि त्याच्यामुळे आपले फ्राईज एकदम क्रिस्पी होतील. त्यामुळे अशा प्रकारे पंख्याखाली सुकून घ्यायचे. आता इथे बघा, मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यात आता हे चिप्स घालून घेऊया अशा प्रकारे. हे चिप्स चळा तळायला साधारण आपल्याला सहा ते सात मिनटं लागतात. हे सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं आपल्याला मीडियम टू हाय हीटवर आपल्याला पहिलं करून घ्यायचं, एक साईड होऊ द्यायचे, मग असे प अशा प्रकारे आपण परतवून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला छानपैकी असे तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय हीटवर ठेवायची, एकदम लो नाही करायची, नाहीतर मग चिप्स आपले तुटू शकतात.
बघा आपल्या चिप्सना कसा गोल्डन ब्राऊन कलर येतोय. अशा प्रकारे आता अशा प्रकारे सहा ते सात मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण याला काढून घेऊया. आपल्या चिप्सला पण असा छानपैकी असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण छानपैकी असं तेल निथळून घ्यायचं आहे आणि चिप्स आपले काढून घ्यायचे. बघा कसे छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि अगदी आतमधनं सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी झालेले आहेत आपले french fries. आता मी त्याच्यावर लाल तिखट थोडंसं आपण घालून घेणार आहोत वरून थोडंसं, म्हणजे चव एकदम छान येते. आणि चाट मसाला थोडासा भुरभुरून घ्यायचा याच्यावर आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे टॉस करून घ्यायचं, छानपैकी मिक्स होतं असं असं करून घेतल्यावर. बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतले. आता आपले french fries तयार आहेत. तुम्ही ते टोमॅटो केचप बरोबर पण सर्व करू शकता किंवा सिम्पली आपण भाताबरोबर पण ते आपण एन्जॉय करू शकतो.
कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.